तर संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडल्यानं मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात फळांचं नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे आता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ग्राहक नाहीये आणि फळ पडू नये, त्यामुळे व्यापाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पपई, अननस, कलिंगड, आंबे, पेरू इत्यादी नुकसान होताना दिसतंय.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज मोठ्या प्रमाणात फ्रुट्सचं जे आहे नुकसान झाले दिसून येत आहे. आपण पाहू शकता राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे जे फळं आहेत ती पूर्ण नाशवंत म्हणून ओळखले जातात. जे पपई, अननस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फळं जे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारी जे आहेत, शेतकरी जे ते आणत असतात विकण्यासाठी. मात्र आज 3 दिवसापासून जो राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात फळांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण इथे आपण जर बघितलं मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गिऱ्हाईक नसल्यामुळे संपूर्ण ज्या फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे इथे गिऱ्हाईकच नाहीये, आम्ही करायचं काय असा प्रश्न जे व्यापारी आणि शेतकरी उपस्थित करताना दिसून येत आहे.
नुकसान आमचं झालेलं आहे. पायनॅपलमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, पपईमध्ये आहे, कलिंगडमध्ये, खरबुजात आहे, आणखीन थोडे छोटे छोटे फ्रूट आहेत, चिक्कू झालं, डाळिंब झालं, याच्यात सर्व व्यापारावरती नुकसान पडलेलं आहे. या पावसामुळे पूर्ण गिरायकाने पाठ फिरवलेली आहे. पावसामुळे बाहेरही व्यापार नाही आणि मार्केटमध्ये अजिबात गिरायक आलेलं नाही आहे.
कॅमेरामॅन ज्ञानेश्वर भाडेसह विकास मिरे, Saam TV, Navi Mumbai.